नमस्कार. माळेगाव येथील अनंतराव पवार औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इलेक्ट्रिकल विभागास आज दुपारी 3:30च्या सुमारास अचानक भीषण आग लागली. सुदैवाने या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. इलेक्ट्रिशियन विभागात शॉर्ट सर्किट झाल्याचे लक्षात येताच विद्यार्थ्यांनी सर्व ठिकाणचे स्विच ऑफ केल्याने मोठा अनर्थ टळलाय. ही आग विझवण्यासाठी दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे अग्निशामक दल, बारामती नगर परिषदेचे अग्निशामक दल तसेच माळेगाव नगरपंचायत अग्निशामक गाड्यांनी शर्थीचे प्रयत्न करीत ही आग आटोक्यात आणली. आग लागल्याचे वृत्त समजताच नगरपंचायतीचे अधिकारी आदित्य भुतकर व पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य प्रमोद जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्यास योगदान दिले. उल्लेखनीय बाब ही की आग लागली तेव्हा इलेक्ट्रिकल विभागात विद्यार्थी नव्हते, मात्र शेजारीच असलेल्या फॅशन डिझाईन विभागातील विद्यार्थिनींच्या निदर्शनास सदर बाब आल्याने विद्यार्थी व शिक्षकांनी तातडीने धाव घेत सर्व ठिकाणचे स्विच ऑफ करून सर्व वर्ग खोल्यांमधून विद्यार्थ्यांना बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला.